काँग्रेस पक्ष हा छत्रपती शिवरायांचा, फुले शाहू आंबेडकरांचा, अहिल्यादेवी होळकरांचा हा पक्ष आहे. आणि या पक्षाच्या विचारातून हे पक्ष नुसतं विचार आम्ही नुसतं बोलत नाही, तर पक्षाचे हे जे काही हे विचार आहेत त्या राष्ट्रपुरुषांचे हे विचार प्रत्यक्षपणे जीवनामध्ये कृतीमध्ये आणण्याचं काम हे काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते करत असतात. मला कल्पना आहे जत तालुक्यामध्ये आणि जत शहरामध्ये नगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर काय काय राजकारण चालू आहे. मी त्याच्यावर फार काही बोलणार नाही, माझ्या आधीच्या सर्व वक्त्यांनी सांगितलेलं आहे. आणि कोण आज तुम्हाला सत्ताधारी पक्षाचा कोण आमदार किंवा कोण इतर येऊन सांगत असेल की तुम्ही आम्हाला साथ द्या, आमच्या पाठीशी उभे राहा, आम्ही जत शहराचा विकास करू. अहो, जत शहराचा विकास करण्याकरता या ठिकाणी काही सत्ताधारी पक्षाचे काही पैसे लागत नाही, तर जत तालुकाच्या शहराचा विकास करण्याकरता मनामध्ये जिद्द लागते आणि ती जिद्द आज तुमच्या आशीर्वादाने या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांकडे या पॅनलमध्ये, हे मला आपल्या सर्वांना मनापासून सांगायचं. आज जत शहराचं, जत तालुक्याशी आमचं कदम कुटुंबाचं एक वेगळं भावनिक नातं आहे, रक्ताचं नातं आहे. आणि त्या रक्ताच्या नात्यातून स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी सातत्याने या जत शहराला झुकतं माप दिलं. स्वर्गीय उमाजीराव सरमडीकर जी असतील, आज त्यांना साहेबांनी ताकद देण्याचं काम केलं आणि त्यांच्या माध्यमातून जत शहराचे पाणी प्रश्न असतील, आदरणीय विक्रमदादांनी सुद्धा हा पाणी प्रश्न सोडवण्याकरता सातत्याने 10 ते 15 वर्ष एक चळवळ उभी केली. आणि आज मला अभिमान आहे की त्यांनी जे काही या ठिकाणी बी पेरलं त्याचं वृक्ष झालंय आणि जत तालुक्याला जवळजवळ 50-70% भागाला पाणी मिळालेलं आहे.
कुणाला दोष देणार नाही.
आज शहर सुद्धा आपल्याला चांगलं करेल.
कुणाला तरी टीका करून मतं मागणं माझा धर्म नाही.
आज मला आनंद आहे की या ठिकाणी आमच्या भगिनींची संख्या मोठी आहे.
मी निश्चितपणे सांगेन, मी चांगला आहे आणि मी त्याच्यापेक्षा चांगलं काम करून दाखवीन.
आज तुम्ही तर सगळे बसलेला आहात.
हे पॉझिटिव्ह ॲटिट्यूड घेऊन जाणारा मी एक कार्यकर्ता.
खरं तर आज या ठिकाणी नगरपालिकेमध्ये, ग्रामपंचायतीमध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आज 50% महिलांना स्थान देण्याचा निर्णय कुणी घेतला तर तो काँग्रेस पक्षाने घेतला.